नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भीमा कोरेगावबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. भीमा कोरेगाव पुणे जिल्ह्यातील गाव असून ते भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. 1 जानेवारी 1818ला दुसरे बाजीराव पेशवे व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात लढाई झाली. त्या लढाईमध्ये पेशव्यांचे सैन्य 28,000 एवढे होते, तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सैन्य फक्त 500 होते. त्या 500मध्ये सर्व महार समाजातील सैनिक होते. या सैनिकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव केला. तेव्हा ब्रिटिशांनी म्हणजेच इंग्रजांनी भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारला. त्या विजयस्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1 जानेवारी 1927ला भेट दिली. या लढाईनंतर दलित समाजाने आपल्या समानतेसाठी व अधिकारांसाठी नवी प्रेरणा घेतली. दरवर्षी 1 जानेवारीला इथे लाखो लोक त्यांना अभिवादन करण्यास येतात. आता कोणाला प्रश्न पडेल की इंग्रजांकडून महार सैनिक लढले, इंग्रजांनी तर आपल्या देशावर राज्य केले, आपल्याला गुलाम बनविले होते. हो, पण याच देशात दलित, ज्याला अस्पृश्य समाज म्हणल्या जायचा, तो गुलामांचाही गुलाम होता. त्यांना मंदिरात जाऊ दिले जात नव्हते, त्यांना पाणी भरण्याचा हक्क नव्हता. एवढेच नाही तर त्यांच्या सावलीचाही विंटाळ होत होता. कारण तेव्हा मनुस्मृती नावाचे पुस्तक होते. त्या पुस्तकाच्या कायद्यानुसार येथील राज्य चालत होते. त्या पुस्तकाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केले. त्यामध्ये असे लिहिले होते की स्त्रिया आणि शूद्र हे सर्व शिक्षेस पात्र आहेत, त्यांना कोणतेच अधिकार नाहीत. शूद्रांनी ब्राह्मणांची सेवा करावी, त्यांना अपशब्द बोलू नयेत. ते जर तसे बोललेच तर त्यांची जीभ कापून टाकली जावी. जर शूद्र ब्राह्मणांच्या सोबत बसला तर राजा त्याच्या पाठीवर गरम लोहा ठेवेल. इतकेच नाही तर त्याला राज्यातून हाकलून दिले जाईल. शूद्रांनी उष्ट अन्न खावे, जुने कपडे वापरावे, अंथरूण पांघरूणही जुनेच वापरावे, धान्य कोंड्याचे घ्यावे. त्यांनी धन संचय करू नये, त्यांनी गावाच्या बाहेरच राहावे. महार हे शूरवीर व प्रामाणिक होते. पेशवे एवढा अन्याय करत असूनही महार सैनिक पेशव्यांकडून लढण्यास तयार होते. त्यांनी पेशव्यांना सांगितले होते की आम्ही तुमच्या बाजूने लढण्यास तयार आहोत.
पण आमच्या शौर्याला समाजात व लष्करात मानाचे स्थान हवे आहे. पण पेशव्यांनी ते देण्यास नकार दिला. ते म्हणाले, तुमच्या महारांना सुईच्या टोका एवढेही स्थान ह्या पेशवाईत मिळणार नाही. तुम्ही जिथे आहात आणि जसे आहात तसेच तुम्हाला राहावे लागेल. महार सैनिकांना कळून चुकले होते की हे लोक बदलणार नाहीत. मग त्यांनी इंग्रजांकडून लढण्याचे व पेशवाईला यातून धडा शिकविण्याचे ठरविले आणि ते इंग्रजाकडून लढण्यास तयार झाले. 31 डिसेंबरच्या रात्री शिरूरहून ते पायीच निघाले व 1 जानेवारीला सकाळी 10 वाजता कोरेगावला पोहोचले. त्यांनी पाहिले की पेशव्यांचे खूप मोठे सैन्य आहे आणि आपण एवढे कमी, तरीही ते डगमगले नाहीत. अन्यायाने पेटून उठलेले हे सैनिक मरायला तयार होते. आम्ही गेलो तरी चालेल, पण आमच्या लोकांना न्याय देऊनच मरू असे जणू त्यांनी ठरवूनच ठेवले होते. युद्ध सुरू झाले आणि महार सैनिक पेशव्याईवर तुटून पडले. ह्या लढाईला 208 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या लढाईतील सर्व शूरवीरांना मानाचा मुजरा व नमन. या शौर्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.